तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बघायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये की आमच्या शेतामध्ये आम्ही कोणकोणते पीक घेतलेले. त्यानंतर तुम्हाला बघू शकता, माझ्या पाठीमागे दिसत असेल सोयाबीनचा प्लॉट. पाठीमागचा कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, सोयाबीनचा प्लॉट, सुंदर असा प्लॉट दिसत असेल तुम्हाला. हे बघा, इथून असा प्लॉट आहे, त्यामध्ये गवत पण दिसत असेल तुम्हाला. हे बघा, सुंदर अशा प्रकारे सोयाबीनचा पण प्लॉट आपल्या आलेला आहे. तर तुम्हाला त्याला माल वगैरे कसं काय लागलेला आहे ते पण दाखवतो. तर बघू शकता, हे आहे सोयाबीनचं झाड आणि त्याला माल बघू शकता तुम्ही लागलेला. ग्रीन गोल्ड असं ह्या बॅगेचं नाव आहे. हे बघा, सुंदर अशा प्रकारे आपल्या झाडाला माल लागलेला आहे. सध्या तरी पापड्याच आहे शेंगांमध्ये, म्हणजे दाणे वगैरे काही भरलेले नाही आणखी. तर बघू शकता, सगळा काही असाच प्लॉट आहे आपला सुंदर अशा प्रकारे. आणि खालच्या बाजूला इथूनच दाखवतो तुम्हाला, खालच्या बाजूला पण आपला प्लॉट आहे. त्या बाजूला गवत वगैरे दिसतं तिथे, त्या ठिकाणी आपले वांगे आहेत. त्यानंतर सोयाबीनचा प्लॉट बघितल्यानंतर आता आपल्याला जायचं आणखी एका नवीन प्लॉटकडे. तर चला, तर बघू शकता ह्या बाजूला आपली कपाशी बघू शकता, सुंदर अशी कपाशी. पाठीमागचा कॅमेरा लावून दाखवतो. तर हे बघू शकता, सुंदर अशा प्रकारे कपाशी हे एक पीक घेतलेलं आहे आम्ही. त्यानंतर मध्ये तुम्हाला दिसत असेल तूर, तुरीचं पण पीक आम्ही घेतलेलं आहे. बघू शकता, सुंदर अशा प्रकारे तूर पण आपली आलेली आहे. त्यानंतर ह्या बाजूला बघू शकता, आणि मध्येच आम्ही ककडीचं म्हणजे खिऱ्याचं सुद्धा पीक आम्ही घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला खिरा वगैरे दाखवतो मी एखादा खिरा. खिऱ्याचं पण पीक आम्ही अंतर म्हणजे आमच्या झाडांमध्ये तूट पडली होती कपाशीमध्ये, त्यामुळे आम्ही तुटीच्या ठिकाणी आम्ही खिरा लावलेला आहे. बघू शकता, तुम्हाला खिरा दाखवतो मी. तर हे बघा, हा दिसला असेल तुम्हाला खिरा. हा बघा खिरा, हा बघू शकता, अगदी सुंदर असा खिरा आलेला आहे. आणखी खिरे तर काही दिसणार नाही, त्यामुळे बघू शकता अशा प्रकारे खिरा आलेला आहे. आता जाऊ आणखी एका नवीन पिकाकडे. तर चला, तर हे बघा आणखी एक नवीन पीक. हे बघा, बघू शकता बाजरी दिसत असेल तुम्हाला. ह्या ठिकाणी आपला मूग होता, त्यामुळे मूग जळाल्यामुळे आपण ह्या ठिकाणी बाजरी पेरलेली बघू शकता. आणि याच्याच बाजूला लगेच ह्या बाजूला दिसत असेल तुम्हाला बघा भुईमूग. पाठीमागचा कॅमेरा लावून दाखवतो. तर हा बघू शकता आपण भुईमुगाचा प्लॉट, सुंदर असा प्लॉट आलेला आहे. त्याच्यामध्ये गवत पण भरपूर प्रमाणात झालेलं आहे. तर बघू शकता सुंदर अशा प्रकारे पण भुईमुग आलेला आहे. तुम्हाला भुईमुगाचा पण प्लॉट सुंदर अशा प्रकारे आलेला आहे. तुम्हाला एखादं झाड उपटून दाखवतो, थांबा की कसं काय माल आहे म्हणून. तर हे झाड आपण उपटून बघू. हे बघा, त्याला तर काही नसणार आहे मला तरी वाटतंय. हे बघू शकता, जास्त काही माल लागलेला नाही, त्यामुळे 4 ते 2 शेंगा आहेत त्याला. हे बघा, ही एक, ही एक बघू शकता. अशा प्रकारे आपला भुईमुग डुकरांनी जास्त नाश केल्यामुळे आपला भुईमुग काही जास्त काही भारी आलेला नाही आहे, त्यामुळे एकच शेंग भेटले आपण. तर फायनली तुम्ही प्लॉट वगैरे बघितल्यानंतर करू इथे व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.